नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Akot ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार किशोर जुनघरे यांचा महाराष्ट्र शासनाच्या वतीने सन्मान.
अकोट तालुक्यातील ग्रामीण भागातील गुन्हेगारीवर वचक निर्माण करून अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनघरे यांना दिनांक 15 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने 100 दिवसाची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम ही राज्य विभाग व जिल्हा तसेच तालुका स्तरावर एकूण 12,500 शासकीय कार्यालयामध्ये राबविण्यात आली. या मोहिमेमध्ये अमरावती विभागातून पोलीस स्टेशन या गटातून अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन हे कार्यालय प्रथम क्रमांकाने निवडण्यात आले आहे. अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनने केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहीचे सन्मानपत्र अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री फुंडकर तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, आमदार रणधीर सावरकर, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी अनिता मेश्राम यांच्या उपस्थितीत दिनांक 15 ऑगस्ट रोजी ठाणेदार किशोर जुनघरे यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये केलेल्या कार्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेऊन अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनघरे यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आल्याने अकोट तालुक्यासह जिल्ह्याची मान उंचावली आहे. रयत संवादसाठी जफर खान, अकोट, अकोला.